यानंतर संजय गोरडे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी. या कार्यक्रमामध्ये या सगळ्या ज्येष्ठ मंडळींबरोबर ही सगळी कामगार कवी मंडळी आलेली आहेत आणि त्याच्यामुळे हा मंच एका अर्थानं अर्धा कामगारांचा अर्धा शेतकऱ्यांचा असा झालेला आहे. आम्ही नेहमी असं म्हणतो की प्रकाश होळकर काय किंवा विठ्ठल वाघ काय, हे अशा एका भागातून आलेले आहेत आणि शेतकरी कविता ही त्यांच्यामुळे आपल्या महाराष्ट्राला कळलेली आहे. आणि आता गोरडे कामगार कवी म्हणून आपली कविता सादर करणार आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ द्या.
धन्यवाद. गणतीमध्येच नसतो मी फारसा कुणाच्या, गणतीमध्येच नसतो मी फारसा कुणाच्या, कुठलेच सूत्र कोणी हाती दिले न माझ्या. गणतीमध्येच नसतो मी फारसा कुणाच्या, कुठलेच सूत्र कोणी हाती दिले न माझ्या, तरीही उभ्या जगाचा मी सूत्रधार आहे, मी कामगार आहे, मी कामगार आहे. कष्टामुळेच माझी ख्याती जगात आहे, माझाच रोल इथल्या सत्तांतरात आहे, माझ्याच तर शिरावर हा सर्व भार आहे, मी कामगार आहे, मी कामगार आहे. माझ्याच मनगटावर माझी मदार आहे, मी कामगार आहे. आदरणीय बापूंसमोर कविता सादर करण्याचा सन्मान मिळतोय, खूप धन्यवाद येळवे सर. आणि एक कविता गझलनुमा अरुण सरांनी आता आठवण करून दिल्यामुळं घेतोय. आम्हा सगळ्यांना कविता लिहिणाऱ्यांना लोक नॉर्मल समजत नाही आणि ते बरोबरच आहे. आमचा कवितेशी संबंध आला म्हणजे व्यास वाल्मिकींशी संबंध आला, ज्ञानेश्वर तुकारामांशी आला, सॉक्रेटिसपासून ते कबीरांपर्यंत आमचा संबंध आला, तेव्हा आम्ही नॉर्मल कसे असू शकतो? तर कविता ऐका. शक्य झाल्यास कोणी सुधारा मला, शक्य झाल्यास कोणी सुधारा मला, अन्यथा विष पाजून मारा मला, शक्य झाल्यास कोणी सुधारा मला.
लोक म्हणतात खूपच बिघडलोय मी, लोक म्हणतात खूपच बिघडलोय मी, लोक म्हणतात खूपच बिघडलोय मी, पण मला काय झाले विचारा मला, शक्य झाल्यास कोणी सुधारा मला. सोडला ना कधी वादळाने गळा, सोडला ना कधी वादळाने गळा, सोडला ना कधी वादळाने गळा, भेटला ना कधीही किनारा मला, शक्य झाल्यास कोणी सुधारा मला. आणखी काही छोटे छोटे आजार आहेत. रोज एक एक वस्तू नवी लागते, रोज एक एक वस्तू नवी लागते, रोज एक एक वस्तू नवी लागते, मीच झालो नकोसा पसारा मला, रोज एक एक वस्तू नवी लागते, मीच झालो नकोसा पसारा मला. आणि शेर आहे की घातली मीच माझी मला बंधने, घातली मीच माझी मला बंधने, आवडू लागला कोंड मारा मला, शक्य झाल्यास कोणी सुधारा मला. गलबलाही नको शांतताही नको, रमजान सर, गलबलाही नको शांतताही नको, एकट्याला नको ध्रुव तारा मला, शक्य झाल्यास कोणी सुधारा मला. तू मला दूर केले तुझ्यापासून, तू मला दूर केले तुझ्यापासून, मग दिला ना कुणीही सहारा मला, शक्य झाल्यास कोणी सुधारा मला.
सावलीने अशी साथ जर सोडली, सावलीने अशी साथ जर सोडली, सांग ना कोण देईल थारा मला, शक्य झाल्यास कोणी सुधारा मला. काही शेर नाही घेत आहे, शेवटच्या शेर घेतो की शेवटी हेच सौभद्रला पाहिजे, शेवटी हेच सौभद्रला पाहिजे, दे तुझ्या पायरीशी निवारा मला. सांग आता विठोबा कुठे जायचे, दे तुझ्या पायरीशी निवारा मला, शक्य झाल्यास कोणी सुधारा मला, अन्यथा विष पाजून मारा मला. धन्यवाद सर.
फार सुंदर त्यांनी गझल सादर केली. फक्त ते सुधारा मला कशाला म्हणत होते ते एवढी सुंदर गझल लिहितात आणि त्यांना सुधारणार कसं आपण. आणि ते म्हणाले की विठोबाच्या पायाशी आम्हाला जायचं तर विठोबा आमच्या बाजूलाच बसलेला आहे, त्याच्यामुळे एवढी सोपी आहे त्यांची गझल म्हणत असताना संजय विठोबा म्हणत विठ्ठल वाघ म्हणत होते की माझ्याकडे पाठवा, जर का त्याला फारच सहारा नसेल तर माझ्याकडे पाठवा. तर नंतर नंतर मी जगण्याला खटकत गेलो, जगणे होते ठाम आणि मी भटकत गेलो. नंतर नंतर मी जगण्याला खटकत गेलो, जगणे होते ठाम आणि मी भटकत गेलो. माझ्यापाशी होता माझा इवला झेंडा, माझ्यापाशी होता माझा इवला झेंडा, पण इतरांच्या चिंध्यांमागे लटकत गेलो. जगणे होते ठाम आणि मी भटकत गेलो. आणि एकेका या श्वासापायी शब्द मोजले, एकेका या श्वासापायी शब्द मोजले आणि कवितेच्या गल्ल्यांमधूनही सटकत गेलो. जगणे होते ठाम आणि मी भटकत गेलो. सगळ्या कवींची व्यथा म्हणून मी आता मांडली. आणि आता